Hello everyone, Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. Pharma Queen चॅनलवर आज आपण tus q D X या कफ सिरपबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन माहीत करून घेऊ. या डिटेल इन्फॉर्मेशनमध्ये आपण tus q D एक्सचे uses, side effects आणि डोसेस हे डिटेलमध्ये पाहूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. tus q D x ही सिरप बॉटल हंड्रेड एम एलमध्ये आपल्याला अवेलेबल होते. tus q D x हे ब्ल्यू क्रॉस लॅबोरेटरीज या कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आणि त्याचा मेन जो यूज आहे तस बॉटलवर तसं मेन्शनही केलेलं आहे फॉर ड्राय कफ. तर हा याचा आपल्याला ड्राय कफसाठी मेन यूज होतं. बाकी तुम्ही रनी नोज असेल किंवा तुम्हाला कोणतीही ॲलर्जिक रिॲक्शन झालेली असेल तरीही तुम्ही ही कफ सिरप वापरू शकता. आता आपण त्याचे डिटेल कंटेन्स पाहूयात. Each five M L contain dextromethorphan hydrobromide हे पंधरा मिलीग्राममध्ये अवेलेबल आहे, क्लोरोफिनरमाइन टू एम जीमध्ये आणि फिनरफिन हे फाईव्ह एम जीमध्ये आहे. तर ही बॉटल शुगर फ्री असल्यामुळे जर कोणी डायबिटिक पेशंट असतील तरी पण ही tus q D X cough syrup bottle तुम्ही ड्राय कफसाठी वापरू शकता. आता आपण कंटेंट वाईज त्याचे युजेस पाहू. डेक्स्ट्रोमिथर्फिन हे ड्राय कफसाठी म्हणजे कोरड्या खोकल्यासाठी यूज होतं आणि क्लोरोफिनरमाइन आणि फिनरफ्रिन हे अँटीहिस्टॅमिक ड्रग असल्यामुळे त्याचा यूज रनी नोज किंवा ॲलर्जिक रिॲक्शन म्हणजे नाक गळती किंवा ॲलर्जी कोणती रिॲक्शन झाली असेल तर त्यामध्ये त्याचा यूज होतो. आता ही जी tus q D एक्सची बॉटल आहे ती हंड्रेड एम एलमध्ये आहे, ती आपल्याला नाईंटी नाईन रुपीजमध्ये अवेलेबल होते. नाईंटी नाईन म्हणजे नव्याण्णव रुपीजला आपल्याला ही बॉटल मिळून जाईल. नेक्स्ट त्याचे साईड इफेक्ट पाहूया. Dry mouth, throat or nose, तोंड कोरडे पडणे, घसा कोरडा पडणे आणि नाक कोरडे पडणे, हेडॅक, डोकेदुखी, लॉस ऑफ ॲपेटाईट, भूक न लागणे असे सर्व काही आपल्याला याचे साईड इफेक्ट दिसून येतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशा सर्व काही इन्फॉर्मेशन किंवा औषधांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शक्य तेवढं शेअर करा. धन्यवाद.